बारामती कालवड बाजारात. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घर बसल्या गायींच्या, कालवडींच्या किंवा म्हशींच्या असतील या किमतीवर बाजार पाहायला मिळतात. तर आपण मोडलिंब बाजार असेल, सांगोला बाजार, अकलूज बाजार, बारामती बाजार, लोणी बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घर बसल्या गायींच्या किमती व बाजार पाहायला मिळतात. तर मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर आज आपण बारामती बाजारात आलोय मित्रांनो. बारामती बाजारातील आपण कालवडींच्या किमती काय चालू आहेत सध्याला. आज तारीख एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीसचा गुरुवारचा कालवडी बाजार आपण बारामतीचा पाहतोय. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कालवडींच्या किमती जाणून घेऊया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. कुठल्या गावचा आहे?
अकलूज.
अकलूजवरून आलाय. किती कालवडी आणली त्या आज?
हा तर आठ नऊ आहे की.
आठ नऊ. काय रेंज आहे त्या?
पंचवीसच्या पूर्ण आहे त्या.
पंचवीसच्या पुढनं.
हा.
किती वर्षाच्या काय?
अं, पाच सहा पाच सहा आठ आठ नऊ महिन्याच्या पिले आहे ती.
आठ नऊ महिन्याची पिल्ली आहे ती.
हा.
आता ही किती महिन्याचा आहे?
हे सात सात महिन्याचं आहे, सात महिन्याचं, सात आठ महिन्याचं आहे.
सात आठ महिन्याचं.
हा.
किती सांगता याचं?
असं पस्तीस सांगायला.
सांगायला पस्तीस. आणि फायनल फायनलच म्हणलं तर ह्याचं किती होईल?
हा. फायनल देऊ की हिशोबाने.
तरी पण फायनल म्हणलं तर पंचवीस सव्वीस आलं तर फायनलला देऊन टाकायचं.
पंचवीस सव्वीस आलं देऊ फायनल.
हे याच्यापच दिसतंय, याच्यापच आहे.
हा, याचे याचे
ही कुठल्या ब्रेडचा आहे?
याचे बघ आहे.
म्हणजे सगळे याच्यापच आहे ते.
हा हा.
ही किती महिन्याचं आहे?
हे वर्षाची असेल हे.
वर्षाचं.
हां.
ह्याचं किती सांगताय?
ह्याचं तीस सांगायला.
तीस हजार.
हा.
बरोबर. ह्याचं फायनल म्हणलं तर किती होईल?
देऊ हिशोब बावीस तेवीस चोवीस आलं देऊन टाकायचं.
बावीस तेवीस हजार आलं तर. ही किती महिन्याचं आहे?
हे पा सात महिन्याचं आहे पिलू.
सात महिन्याचं आहे.
हा.
ह्याचं
ह्याचं पस्तीस सांगायला.
पस्तीस हजार. आणि ही जरा बारकं दिसतंय, ह्याचं किती सांगताय?
हा, हे बार काय जरा.
किती सांगताय त्याचं?
त्याचं वय वीस सांगायला.
वीस हजार.
हा.
किती महिन्याचं आहे ती?
चार पाच पाच चार पाच महिन्याचं पिलू असेल.
चार पाच महिन्याचं.
हा.
म्हणजे बघू शकताय मित्रांनो, कालवडी पंचवीस तीस वीस हजाराच्या रेंजच्या कालवडी याच्या. मोबाईल नंबर सांगा की.
सत्याऐंशी सदुसष्ट एकसष्ट एकोण अठ्ठेचाळीस.
सत्याऐंशी सदुसष्ट एकसष्ट एकावन्न अठ्ठेचाळीस. बरोबर. जर कोणाला कालवडी घ्यायच्या असल्या तर कुठं मिळतील कालवडी?
अकलूज, बारामती, सांगोला.
अकलूज, बारामती, सांगोला. सांगोला बाजार पण करताय तुम्ही?
हा, सगळं बाजार.
ठीक आहे मित्रांनो, बघू शकताय कालवडी तुम्ही, सगळ्या एच एफ जातीच्या कालवडी त्या मित्रांनो.
हट.
वीस पंचवीस तीस हजाराच्या रेंजच्या कालवडी त्या सगळ्या. तर आपण पुढील किमती जाणून घेऊया, शेवटपर्यंत बघा. आणि जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आपण अजून कालवडींच्या किमती जाणून घेऊया व्हिडिओच्या. महिन्याची किती किंमत सांगताय साहेब तिची? व्यवहार होईल कमेंट करून सांगा. कालवड बघून घ्या तुम्ही. व्यवहार चालू आहे कालवडीचा. लाईव्ह व्यवहार आपण कव्हर करतोय बारामती बाजारातील एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस गुरुवारचा बारामती बाजार आपण कव्हर करतोय. अजून आपण पुढील कालवडींच्या किमती दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. किती सांगताय हिचं? किती सांगताय?
सांगा तीस.
सांगायला तीस. कितीपर्यंत मागणी होती? पंचवीसला द्यायचं. मागणी कितीपर्यंत होती?
मागणी होती वीस बावीस.
वीस बावीस. मोबाईल नंबर सांगा की.
सत्तर अडतीस डबल चौदा चौतीस
सत्तर अडतीस डबल चौदा चौतीस. ठीक आहे. गाव कुठलं? बोला की.
बोला की काय?
किती कालवडी आणली ते आज?
आज आधी सहा.
सहा. किती विकल्या सकाळपासून?
तीन दिले ते.
तीन दिल्या. ह्याच ह्याच मापाच्या होत्या?
ह्याच्यापेक्षा मोठ्या होत्या.
ह्याच्यापेक्षा मोठ्या. काय किमतीने विकली ती?
ते बत्तीसच्या भावात दिले की.
बत्तीसच्या भावानं.
मोठ्या होत्या फळकर.
फळकार होत्या काय?
ए बीएसच्या होत्या, ए बीएसच्या ए बीएसच्या.
ए बी एसच्या होत्या काय? बरं बरं. ही आता किती महिन्याची आहे ही?
ते आता कमीत कमी सात आठ महिन्याचे.
सात आठ महिन्याची. ह्याचं किती सांगताय?
सांगतो सांगताना अठरा हजार रुपये.
किती?
अठरा.
अठरा हजार. मित्रांनो बघू शकताय अठरा हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. ही किती महिन्याची आहे?
हे कमीत कमी नऊ महिन्याचे.
नऊ महिन्याची आहे काय?
हा.
हिचं किती सांगताय?
तुझं सांगताना सांगतो वीस हजार रुपये.
वीस हजार.
हा.
बरोबर. हे हिचं फायनल म्हणलं तर किती होईल ह्या कालवडीचं?
ह्या कालवडीचं फायनल म्हणलं तर पंधरा हजार होईल ना.
फायनल पंधरा हजार.
हा.
मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव सहासष्ट सव्वीस दहा सोळा.
सत्त्याण्णव सहासष्ट सव्वीस दहा सोळा. गाव शेळगाव.
शेळगाव.
तर मित्रांनो किमती जाणून घेऊया. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील कालवडी बघूया मित्रांनो आपण. पाच महिन्याची H F H F deluxe. किती सांगता हिचं?
सांगाय बावीस हजार.
बावीस. आणि फायनल म्हणलं तर
फायनल द्यायची अठराला.
अठरा हजाराला. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल
शहाण्णव झिरो चार त्रेचाळीस सत्याहत्तर पन्नास.
शहाण्णव झिरो चार त्रेचाळीस सत्याहत्तर पन्नास.
सत्याहत्तर पन्नास.
गाव कुठलं? अकलूज. ठीक आहे. किती महिन्यात आहे?
नऊ महिने.
नऊ महिने. बघू शकताय मित्रांनो कालवड नऊ महिन्याचा आहे. ह्याचं किती किंमत सांगताय? किंमत तेवीस हजार.
तेवीस.
मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर सत्तर सत्तर अठ्ठावीस चव्वेचाळीस ब्याऐंशी त्र्याण्णव.
सत्तर अठ्ठावीस चव्वेचाळीस ब्याऐंशी त्र्याण्णव. ब्याऐंशी त्र्याण्णव.
कुठल्या गावचा आहे? अकलूज. किती किती महिन्याचे ते? सहा सात सहा सात. बघू शकताय मित्रांनो, कालवडी सहा सात सहा सात महिन्याच्या त्या. याच्या पण आहे ना?
हा, H F H F.
H F deluxe, H F कालवडी याच्या मित्रांनो. अं, काय सांगता जोडीचं?
जोडीचं सांगायला बत्तीस.
बत्तीस हजार. बघू शकताय मित्रांनो, जोडीचं बत्तीस हजार सांगितले. एक पॅचचे, एक जरा ब्लॅकमध्ये. बघू शकताय कालवडी, सहा सात सहा सात महिने कालवडी त्या. मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो चार अडतीस अडतीस
सत सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो चार अडतीस अडतीस.
अडतीस अडतीस.
मित्रांनो, अजून आपण याच्या सात महिन्याची कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय तुम्ही. किती सांगता हिचं?
भया.
पंचवीस हजार. आणि फायनलच म्हणलं तर किती होईल हिचं?
फायनल सोळा होते, सोळा.
सोळा हजाराला फायनल. मित्रांनो, बघू शकताय, सोळा हजार रुपये फायनल किंमत यांनी सांगितले. त्यांचा मोबाईल नंबर पण आपण घेणार आहे. कालवड बघू शकताय तुम्ही. कालवड कसे कमेंट करून सांगा. बुंडी बांडी कालवड आहे. मोबाईल नंबर सांगा की.
सत्तर अठ्ठावीस छप्पन्न एकोणसत्तर एकोणनव्वद एकोणनव्वद.
सत्तर अठ्ठावीस छप्पन्न एकोणसत्तर एकोणनव्वद. ठीक आहे मित्रांनो,
पण तुम्हाला काय लबाड बोलेल?
घेऊया. ठीक. बघू शकता मित्रांनो, अकरा महिन्याची कालवड आहे. किती सांगता इथं?
हा, तिथं अठ्ठावीस सांगितलं.
किती सांगता इथं? अठ्ठावीस हजार. आणि ती तीन काय रेंज आहे त्या?
बावीस, पंचवीस, सत्तावीस, तीस.
बावीस, पंचवीस, अठ्ठावीस, तीस.
हा हा हा, एच एच एफ सगळा माल एच एफ.
वर्षा वर्षाच्या दिसते त्याची. सगळ्या याच्या पण आहेत ना? बघू शकताय मित्रांनो, पंचवीस, अठ्ठावीस, तीस त्या रेंजच्या या तिन्ही कालवडी त्या. कालवडी, बारामती कालवडी बाजार. कालवडी बघू शकताय तुम्ही. मित्रांनो, बाजारात म्हणलं तर वीस, पंचवीस, तीस या रेंजच्या कालवडी आहेत त्या सरासरी. आणि ब्रीडची एकही कालवड आपल्याला म्हणजे अजून बाजारात बघायला मिळली नाही. सगळ्या या कालवडी आपण बघतो या एच एफ जातीच्या कालवडी त्या. ब्रीडच्या कालवडी बाजारात नाहीतच म्हणलं तर चालेल. तर मित्रांनो, होणार आहे अं, पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि अजून पण कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करूया, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. बारामती बाजार, एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस.